जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील चार सर्कलला जायकवाडीचं पाणी उपलब्ध करून देणारच, असं आमदार नारायण कुचे यांनी पत्रकार परिषदमध्ये बोलताना सांगितलंय.
आजच्या या तातडीच्या पत्रकार परिषदेसाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता बंधूंनो आणि सर्व माझे पत्रकार भाऊ मित्रांनो, आज कार्यकारी संचालक गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळ येथे बारा वाजता बैठक माझ्या व कार्यकारी संचालक यांच्या अध्यक्षतेत झाली. समेत बैठकीला सी ए सी एक्झिक्युटिव्ह म्हणजे जलसंपदा विभागाचे सर्व अधिकारी बैठकीला हजर होते. बैठकीमध्ये दोन तीन मुद्द्यावर चर्चा झाली. या MAHARASHTRA चे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी अंबड तालुक्यातील जो अवर्षण प्रवर्षण भाग आहे त्या भागाला जायकवाडीमधून पाणी देण्यासाठी पाणी आरक्षित करावं, पाणी तिकडे देण्यात यावं. मग जामखेड असेल, रोहिलागड असेल, पारनेर असेल का ताड असेल का उरलेली चार पाच गावं बाजूची असतील, मग जोडेगाव, तानलगाव ती असतील, या सगळ्या भागाला पाणी जायकवाडीतून माझ्या ताबा कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला मिळालं पाहिजे, हे स्वप्न मी पाहतोय आणि शेतकऱ्यासाठी करतोय. त्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्य ज जलसंपदा मंत्री यांनी आदेश काढले होते की ताबडतोब सर्वेक्षण व आराखडा तयार करा. त्यानुसार MAHARASHTRA सरकारनं दोन सात दोन हजार चोवीस रोजी जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील अवर्षण प्रवर्षण भागासाठी सिंचनासाठी जायकवाडी धरणातील पाण्यासाठी तात्काळ सर्वेक्षण करावे व त्यानुसार योग्य आराखडा तयार करावा असे शासनानं निर्देश दिले होते. त्या निर्देशाच्या आधारावर आज बैठक झाली. त्या बैठकीमध्ये निर्णय झाला, एकंदरीत त्याचा डी पी आर तयार करणे, एकंदरीत सर्वेक्षण तयार करणे आणि त्यात बदनापूर तालुका सुद्धा समाविष्ट करणे, म्हणजे अंबड आणि बदनापूर या दोन्ही तालुक्याचं प्राथमिक सर्वेक्षण करून शासनाला एक महिन्याच्या आत याचा डी पी आर किती टी एम सी पाणी लागतं, येथून खर्च किती येतो ह्या योजनेवर आणि जायकवाडी धरणाचं फेर नियोजन करून आपल्याला शेतकऱ्यासाठी किती टी एम सी पाणी राखीव करायचं हे पहिला निर्णय करण्यासाठी प्राथमिक सर्वेक्षण व आराखडा तयार करण्याचं टेंडर करण्याचं काम आजच्या बैठकीमध्ये कार्यकारी संचालक तिरुमलवार साहेब यांनी निर्णय केला आणि ताबडतोब याचं टेंडर होणार. त्याच्यामुळे मी शासनाचे व अधिकाऱ्याचे माझ्या अंबड आणि बदनापूर तालुक्यासाठी जो पाण्याचा विषय आहे, शेतकऱ्याची मागणी आवर्षण पवर्षण भागासाठी पहिली आनंदाची बातमी की याचं सर्वेक्षण होऊन आराखडा आणि हे पूर्ण तयार करायची जबाबदारी निविदा प्रक्रिया करून करण्यात येणार आहे आणि एक महिन्याच्या आत शासनाला हा प्रस्ताव सादर होणार आणि त्यानंतर या MAHARASHTRA चे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आपण बैठक लावून तो शासनाला आराखडा मंजूर करून त्याला आपण पाणी आरक्षण व खर्चासाठी हे करणार.